मित्रांनो, विना टेन्शन पैसा बनवायचा असेल, एक रुपयाही नुकसान न होता जर पैसा बनावा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी उत्तम पर्याय आहे म्हणजे I P O भरणे. I P O जर लागला तर आपल्याला एक रुपयाचं नुकसान न होता फायदा होऊ शकतो, कारण आपण जी एम पी बघून I P O भरत असतो. जी एम पी चांगला असेल, पन्नास टक्क्याच्या वर आहे, शंभर टक्क्याच्या जवळ आहे, तर आपण जर त्या I P ओमध्ये पैसे लावले असेल, जवळपास पंधरा हजार रुपयाचा पी I P O जर भरला असेल आणि शंभर टक्के जी एम पी आहे आणि तो जर आपल्याला लागला तर सरळ आपले तीस हजार रुपये होऊ शकतात. तर विना टेन्शन हा आपला पैसा बनू शकतो. तर असा I P O भरण्यासाठी आपल्याला चांगले I P O शोधावे लागतात आणि असे I P O कोणते आहे की ज्याचे जी एम पी चांगले आहेत तर ते भरायला पाहिजे की नाही भरायला पाहिजे त्याची चर्चा आपण चांगले I P O असेल तर व्हिडिओमध्ये करत असतो. अशा चार I P ओची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. विना टेन्शन I P ओमध्ये लागलेला I P O लावला आणि जर लागला तर आप आपला पैसा बनू शकतो, परंतु जी एम पी बघूनच आपण I P O भरायला पाहिजे. जी एम पी म्हणजे काय की ग्रे मार्केट प्रीमियम, मार्केटमध्ये तिची किती मागणी आहे त्यानुसार तो जी एम पी ठरतो आणि त्यानुसारच आपण I P O भरायला पाहिजे. कमीत कमी पन्नास टक्के जी एम पी असेल तर आपण I P O भरत असतो, त्याच्या खाली जर आला तर आपण I P O भरत नाही. तर कोणते I P O आहेत ते आपण बघूया. चार I P O आहेत. इथं बघू शकता, तुमच्याकडे जे कोणतं तुमचं अकाउंट असेल, माझं झिरोधाचं अकाउंट आहे, त्याच्यामध्ये असं दिसत आहे I P O कोणते कोणते आहेत. तर तर उद्या हे चार I P O close होणार आहेत एकोणतीस तारखेला, इथं बघू शकता, आणि तीस तारखेला ही क्लोज होणार आहे I P O काय. तर असे I P O असतात. तर हे I P O आपण काय करायचे, आता बऱ्याच लोकांनी मला कमेंट केली होती की I P ओची जी एम पी बघण्याची मला लिंक पाठवा. तर मी तुम्हाला जी एम पी कसे बघायचे आधी तेच दाखवतो आणि त्याच्यानंतर मग I P O त्याचे जी एम पी काय आहेत कसे आहेत ते बघू. तर इथं तुम्ही जो I P O तुम्हाला भरायचा आहे त्याचं नाव गुगलवर जाऊन टाका. इथं बघा मी वर नाव टाकले premium energy I P O G M P today. इथं खाली पण येतं आहे, तुम्ही थोडंसं नाव टाकलं की लगे खाली येतात, त्याच्यानंतर त्याला क्लिक केलं तर पुढची स्क्रीन येईल ती अशी आहे. तर premium energy I P O आपण टाकला होता, तर अशा लिंक येतील, चित्तोडगडची आहे, लिव्ह मिंटची आहे, I P O वॉचची आहे, अशा लिंक आहे. कुठेही गेलं तर तुम्हाला जी एम पी बघायला मिळतो. आपण गेलेलो आहोत चित्तोडगडमध्ये, इथं इथं बघू शकता आपण इथं चित्तोडगडमध्ये गेलेलो आहोत. आणि पुढं गेल्यानंतर कशी स्क्रीन येईल, तर अशी स्क्रीन येते, premium energy I P O. आणि इथं आपल्याला सरळ जर आपण खाली पाहिलं, खाली गेलं तर I P ओची डिटेल येते, पण जी एम पी पाहायचा असेल तर इथं जी एम पी लिहिलेलं आहे. ह्याच्यावर जी एम पीवर क्लिक केलं तर जी एम पी येतो. आणि आपल्याला लागला की नाही पाहायचा असेल तर हे अलॉटमेंट आहे, ह्याच्यावर क्लिक केलं दुसऱ्या दिवशी बरं काय, तर आपल्याला लागला की नाही ती लिंक हे पाठवतात आणि त्याच्यावर जाऊन आपण आपला I P O लागला की नाही ते बघू शकतो. तर जी एम पी बघण्या अगोदर हा I P O किती रुपयाचा आहे का आहे ते बघू.
इथं बघू शकता वरना. आणि हा I P O झाले ओपन झालेला आहे सत्तावीस तारखेला आणि उद्या हा क्लोज होणार आहे. सत्तावीस तारखेला ओपन झाला आहे, उद्या हा क्लोज होणार आहे एकोणतीस तारखेला आणि आपल्याला तीस तारखेला कळेल लागला की नाही. तर इथं फ्रायडेला म्हणजे शुक्रवारी आपल्याला तो लागला की नाही तर कळेल. आणि हा I P O कितीचा आहे तर चौदा हजार आठशे पन्नासचा हा I P O आहे, म्हणजे छोटा I P O आहे. म्हणजे सर्वसाधारण आपण लोक हे आय हा I P O भरू शकतो. तेहतीस शेअरचा एक लॉट आहे, इथं बघू शकता एक लॉट तेहतीस शेअरचा आहे. तर हा I P O छोटा असल्यामुळे भरू शकतो. आणि ह्याचं जी एम पी काय आहे तर इथं जी एम पी बघू शकता सत्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के जी एम पी आज आहे. मा I P O price आहे चारशे पन्नासची आणि जी एम पी आहे तीनशे पंच्याण्णवचा. दोन्ही मिळून आठशे पंचेचाळीसला हा लिस्ट होऊ शकतो जर एवढा जी एम पी असेल तर, आणि आपल्याला प्रॉफिट होईल सत्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्याचं. अजून उद्याचा एक दिवस आहे, जी एम पी कमी किंवा जास्त होऊ शकतो. आणि उद्या कमी जास्त झाला किंवा नाही हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही मी जसं आता दाखवलं त्यानुसार तुम्ही बघू शकता, किंवा मी तुम्हाला व्हॉट्सॲप लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन मी व्हॉट्सॲपवर उद्या दुपारी दोन वाजता दोन अडीचच्या दरम्यान काय जी एम पी आहे I P Ocha ते पोस्ट करेल, तुम्ही तो लिंक ओपन करून बघू शकता. पुढचा I P O आहे इंडियन फॉस्फेट. इथं वर नाव बघू शकता, इंडियन फॉस्फेट हा I P O आहे. हा सव्वीस तारखेला ओपन झालेला आहे सोमवारी आणि उद्या एकोणतीस तारखेला हा क्लोज होणार आहे आणि तीस तारखेला हा I P O लागला की नाही आपल्याला कळेल शुक्रवारी. हा कितीचा I P O आहे तर हा आहे एक लाख अठरा हजार आठशे रुपयाचा, म्हणजे हा मोठा I P O, बाराशेचा एक लॉट आहे याचा. म्हणजे एक ला एक लाख अठरा हजार आठशे जर असतील तर आपण हा I P O भरू शकतो. आणि ह्याचा जी एम पी जर बघितला तर ह्याचा जी एम पी आहे एकशे छत्तीस पॉईंट छत्तीस, म्हणजे पैसे आपले अडीच पट जवळपास होऊ शकतात हा I P O जर लागला तर. नव्याण्णव रुपये I P O price आहे, एकशे पस्तीस रुपये जी एम पी आहे. ह्याच ह्याच्यावर लिस्ट झाला तर दोनशे चौतीसवर तो लिस्ट होईल आणि आपल्याला एकशे छत्तीस टक्क्याचं प्रॉफिट होऊ शकतंय. पुढचा I P O आहे जे बी लॅमिनेशन. वर तुम्ही नाव बघू शकता जे बी लॅमिनेशन. हा I P O सत्तावीस तारखेला ओपन झालेला आहे आणि एकोणतीस तारखेला म्हणजे उद्या हा क्लोज होणार आहे. आणि ह्या I P ओचं तीस तारखेला आपल्याला कळेल फ्रायडेला I P O आपल्याला लागला की नाही. तर हा किती रुपयाचा I P O आहे तर इथं बघू शकता एक लाख सेहेचाळीस हजार रुपयाचा हा I P O आहे. हजार शेअरचा एक लॉट आहे एक लाख सेहेचाळीस हजार रुपयाचा. ह्याचा जी एम पी जर पाहिला तर इथं बघू शकता जी एम पी अठ्ठावन्न टक्क्याचा जी एम पी ह्या ह्या I P Ocha असलेला पाहायला मिळते. I P O price आहे एकशे सेहेचाळीस, पंच्याऐंशी रुपयाचा जी एम पी आहे, दोनशे एकतीसवर लिस्ट होईल आणि आपल्याला अठ्ठावन्न टक्क्याचं प्रॉफिट होईल जर आपल्याला I P O लागला तर.
त्याच्यानंतरचा I P O आहे इको मोबॅलिटी. हा I P O झाला आहे ओपन अठ्ठावीस तारखेला, म्हणजे आज ओपन झाला आहे हा आणि क्लोज होणार आहे तीस तारखेला शुक्रवारी. अजून दोन दिवस बाकी आहेत आणि दोन तारखेला आपल्याला हा I P O लागला की नाही कळेल, दोन सप्टेंबरला. ह्या I P ओचे प्राईस जर बघितली तर हा पण छोटा I P O आहे, चौदा हजार सहाशे शहाण्णव रुपयाचा हा I P O आहे. म्हणजे आपण सर्वसामान्य लोक हा I P O भरू शकतो. चौवेचाळीस शेअरचा एक लॉट ह्या I P Ocha पाहायला मिळते. चौदा हजार सहाशे शहाण्णव जर म्हणजे जवळपास पंधरा हजार रुपये जर बँकेत असतील तर हा I P O निश्चित भरा, कारण ह्याचा जी एम पीसुद्धा चांगला आहे. पन्नास टक्क्याच्या वर अठ्ठावन्न टक्क्याचा जी एम पी आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तीनशे चौतीसची I P O price आहे, एकशे चौऱ्याण्णव रुपयाचा जी एम पी आहे. पाचशे अठ्ठावीसवर लिस्ट होऊ शकतो जर ह्याच जी एम पीवर लिस्ट झाला तर, पण अजून दोन दिवस आहे, कदाचित जी एम पी वाढू किंवा कमी होऊ शकतो, ते आपल्याला शेवटच्या दिवशी बघून भरायचं आहे. पाचशे अठ्ठावीसवर लिस्ट झाला तर आपलं अठ्ठावन्न टक्क्याचं प्रॉफिट होऊ शकतंय. मित्रांनो, I P ओसाठी थोडी रक्कम आपण बँकेत ठेवायला पाहिजे, कारण विना टेन्शन हा पैसा बनतो. वर्षातून एक जरी I P O लागला तर आपले पैसे जवळपास डबल होऊ शकतात. तर I P O तुम्ही भरत चला, एखादा जरी I P O लागला तर आपला फायदा होऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही ह्या I P over अभ्यास करा आणि नंतरच I P O भरायचा की नाही तो ठरवा. चांगला वाटला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.